नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अंगणवाडी लाभार्थी योजनाची माहिती. तर देशभरात कुपोषणाच्या वाढत्या दरात त्रस्त असलेल्या बालकांची आणि गरोदर मातांच्या चांगली काळजी घेण्यासाठी केंद्र सरकारने विविध योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत शासनाने अंगणवाडी लाभार्थी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत गरोदर महिलांना पूर्ण सहाय्य मिळू शकतं आणि भा सरकार गर्भधारणेदरम्यान आईचे आणि मुलाचे आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी मदत पुरविते. अंगणवाडी लाभार्थी योजना म्हणजे काय आहे? तर केंद्र सरकारने हा उपक्रम सुरू केला. या योजनेचे शून्य ते सहा वयोगटातील गरोदर माता आणि नर्सिंग मुलांना लाभ देण्याचा सुरुवात केली आहे. नोकरदार वर्ग आणि गरीब महिलांना निरोगी खाण्याची असमर्थता आणि योजनेची निर्मिती करण्याची कारणीभूत ठरेल. योजनेची गरोदर मातांना मदत करेल ज्यांना पुरेसे खाणे शक्य नाही, ज्यामुळे मुलांच्या मूड टूस कमजोरी आणि शिकण्याची क्षमता कमी होणे यासारखे विविध आजारांची ग्रास ग्रासले आहे. जेव्हा अर्भुक अर्भक खूप कमकुवत शरीर आणि कमी विकसित मन असल्याचे दिसते. या बाबी लक्षात घेऊन केंद्र सरकारने अंगणवाडी लाभार्थी योजना सुरू केली आहे व यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात? आधार कार्ड, पत्ताचा पुरावा, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मुलांचे जन्म प्रमाणपत्र, बँक खाते वितरण विवरण, मोबाईल नंबर व ईमेल I D. अशीच माहितीसाठी तुम्ही आमचं हे चॅनल India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती सर्वप्रथम मिळत राहील व अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलला देखील तपासू शकतात.